नमस्कार. नवरात्र नवदुर्गा नवभाषा या Abeer Events प्रस्तुत उपक्रमात मी गौरी गोळे लिमये आपलं स्वागत करते. शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने एक नवीन उपक्रम आपल्यासमोर घेऊन येत आहोत. आपण लहानपणापासूनच आपली मातृभाषा शिकत जातो, त्यानंतरही काही भाषा शिकतो. या भाषा ह्याच आपल्या दुर्गा, हीच आपली देवी अशी संकल्पना घेऊन आम्ही आपल्यासमोर येत आहोत. भाषेशिवाय संवाद होणं हे अवघड असतं, तर या भाषांचा गौरव या उपक्रमाच्या निमित्ताने आम्ही करणार आहोत. आपली संपन्न अशी भारतीय भूमी ही अनेक प्रदेशातल्या अनेक भाषांनी आणि त्यातल्या बोलींनी अत्यंत समृद्ध अशी आहे. यातल्या नऊ भाषांचा जागर या निमित्ताने आम्ही करणार आहोत. रोज एका भारतीय भाषेतलं गीत आम्ही आपल्यासमोर या नवरात्राच्या निमित्ताने घेऊन येणार आहोत. यातली काही गीतं देवीच्या प्रस्तुती, देवीचं वर्णन करणारी पण आहेत, काही गीतं ही वेगळी आहेत. या निमित्ताने वेगवेगळ्या भाषांचा आपल्या आपल्याशी परिचय व्हावा आणि त्या भाषेशी संबंधित संगीताचाही आपल्याला परिचय व्हावा अशी इच्छा आहे. तर Abeer Events प्रस्तुत नवरात्र नवदुर्गा नवभाषा या उपक्रमाला आपण नक्की प्रतिसाद द्या. Abeer Events या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपला प्रतिसाद आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.